तोरबोले, राहणार बार्शी. दोन हजार एकवीस साली शिवशक्ती अर्बन बँकेविरुद्ध मी तक्रार दिली होती. पाच लाखाचं लोन होतं, पाचचं पंचवीस लाख त्यांनी केलं. संचालक मंडळ, चेअरमन आणि व्यवस्थापक गणेश बारंगुळे यांनी संगनमत मोडस ॲप्रेंटिसीप्रमाणे पाच लाखाचे पंचवीस लाख लोन केलं आणि ट्रान्सफर बी केले, वैयक्तिक पैसे बी काढले. अ, जे चेक दिले ते सिक्युरिटी चेक म्हणून शिवशक्ती बँकेचे लो- पाच लाखाच्या लोन संदर्भात सिक्युरिटी चेक म्हणून दिले होते तारण म्हणून, ते चेक त्यांनी विड्रॉल केले आणि जवळच्या लोकांथ्रू पैसे सगळे काढले. ज्या दिवशी लोन पंचवीस लाख त्यांनी केलं त्या दिवशी प दहा दहा लाख रुपये विड्रॉल केले. अशा संदर्भात एक तक्रार दिली होती आपण संबंधित पोलीस स्टेशनला. त्याच्या अनुषंगाने तपास झाला. दोन वर्ष लागले हा सगळा तपास व्हायला यांना पोलीस स्टेशनला. तर तपासाअंती सहकार विभागाचा ऑडिट रिपोर्ट आला. बँकेवर चारशे वीस आणि चारशे सहाप्रमाणे गुन्हे दाखल करा म्हणून, सहकार ॲक्टनुसार गुन्हे दाखल करा व पोलीस स्टेशनचा अहवाल आहे की गुन्हे गुन्हे दाखल करा म्हणून. त्या संदर्भात आजपर्यंत कुठल्याही प्रशासनाने दखल घेतली नाही किंवा गुन्हे दाखल केले नाही संबंधित बँकेवरती. व्हाईट कॉलर गुन्हेगार, क्रिमिनल आणि वरद राजकीय वरद असल्यामुळं, वरद हस्त असल्यामुळं आजपर्यंत गुन्हे दाखल झाले नाहीत. त्या अनुषंगाने त्या अ, अहवालाच्यानुसार आपण बँकेच्या विरोधात उपोषणाला गेले बारावा, आज बारावा दिवस आहे, उपोषणाला बसलेलो आहे. हे सहकार ॲक्टनुसार व पोलीस प्रशासनाचा अहवालानुसार गुन्हे दाखल करा. संबंधित माझ्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर संबंधित माझ्या फाईलवर जेवढे आरोपी आहेत, जेवढे अ, माझ्या फाईलवर ज्यांच्या सह्या आहेत आणि श्री गणेश बारंगुळे व्यवस्थापक हे सर्वस्व जबाबदार असतील, याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी व मला न्याय द्यावा ही नम्र विनंती.